कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण दिवाळीनंतर आपल्या सर्वांना आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर आता कांदा बाजारभाव शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण दिवाळीनंतर अखेर कांदा विकायचा की ठेवायचा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण दिवाळीनंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण सर्वांनी दिवाळीनंतर कांदा विकायचा की ठेवायचा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कांद्याचा बाजारभाव सध्या आपल्या सर्वांना तेराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. उन्हाळ्याच्या जो कांद्याच्या स्थितीचा विचार केला तर उन्हाळी कांदा जो आहे त्याचा शिल्लक साठा आता संपत आलाय आणि उन्हाळी कांद्याची आवक ही आता हळूहळू कमी होत आहे. आणि त्याचबरोबर आपण जर नवीन कांद्याची आवक बघितली तर जी मागच्या वर्षी होती त्याच्या तुलनेत ती कमीच आहे आणि जो नवीन कांदा आहे त्याला पण मिळणारा दर हा व्यवस्थित आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेत चांगला आहे. मग या सर्व घडामोडींचा जर या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित विचार केला तर इथून पुढचा काळ हा कांद्याच्या दरासाठी अत्यंत पोषक आहे, कारण खरीप हंगामातील कांद्याचं अत्यंत जास्त नुकसान झाले, उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपत आलाय, देशात आपल्याला कांद्याची मागणी वाढताना दिसत आहे, आंतरराष्ट्रीय बाजारातून कांद्याची खरेदी वाढण्याची शक्यता आहे. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये दिवाळीनंतर हमखास गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला कमीत कमी पाचशेची तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा नक्की दिवाळीनंतर दोन हजाराला गवसणी घालणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांद्याची विक्री या तेजीत करायची अथवा नाही, तर तुम्हाला सांगतो की लो क्वालिटीचा कांदा हा विक्री करायला हरकत नाही. चांगल्या क्वालिटीचा जो कांदा आहे तो दिवाळीनंतर या तेजीमध्ये एक टप्पा विकायचा आहे आणि दुसरा टप्पा त्यानंतरच्या तेजीसाठी रोखून ठेवायचा आहे. जर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास जर आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सदर तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.